गांधी वार्ड भंडारा येथे दोन मटका बहाद्दरांवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून चारशे त्र्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील गांधी वार्ड परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी तीन वाजता दरम्यान मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी देवेंद्र तांडेकर वय तेहतीस वर्षे आणि अजय मोहतुरे वय चाळीस वर्षे, दोन्ही राहणार भंडारा, या मटका बहाद्दरांच्या ताब्यातून वरली मटक्याचे आकडे लिहिलेली सट्टापट्टी, एक कार्बन तुकडा, एक निळ्या शाईचा डॉट पेन आणि नगदी चारशे सत्तर रुपये असा एकूण किंमत चारशे त्र्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा भंडारा पोलिसांनी तपासात घेतला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.